महसूल अधिकाऱ्याला मारहाण केल्याची घटना सोमवारी दुपारी घडली होती घडलेल्या घटनेनंतर महसूल कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरत आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली दरम्यान कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला मात्र सदर आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आज दुसऱ्या दिवशी देखील महसूल कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं करत विविध मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सुपूर्द केलंय धुळे जिल्हा राज्य सरकारी कर्मचारी संघटनेचा जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे कालच आमच्या महसूल कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे हो। वसईकर पैकराव नाना यांना काही गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी त्यांच्यावर आत्मघाती के हल्ला केला प्रशासनाच्या बाबतीत त्यांना काही का तीव्र नियोजित करायचं असेल तर त्यांनी वरिष्ठांना आदेश करायला हवे हो होते असं आमच्या कर्मचाऱ्यावर आम्ही त्या पद्धतीने त्यांनी जो हल्ला केला त्याच्या बाबतीत सगळे कर्मचारी त्याच्या बाबतीत आमचा निषेध व्यक्त करत आहोत काल दिवसभर आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं आजही आम्ही आंदोलन काम बंद आंदोलन केलेलं आहे आता जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला काल आश्वासित केलं होतं की तुम्ही त्या ठरायला काही जाऊ नका मी एस पी साहेबांशी बोलतो आणि त्याबद्दल निर्णय घेतो परंतु जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही संपावर ठाम आहोत असं आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या वतीने मी आपल्याला त्याला जाहीरपणे सांगू शकतो याच्यानंतर कलेक्टर साहेबांनी पुन्हा आम्हाला बोलवलेलं आहे त्यांचं मानवन ऐकून त्यांनी काय मार्ग काढला आहे त्या मार्ग काढल्यानंतर आम्ही आणि त्याच्यानंतर आमचा पुढचा मार्ग आम्ही स्वीकारू परंतु आमची काम भूमिका आहे की जोपर्यंत त्या माणसाला अटक होत नाही तोपर्यंत आमचे कर्मचारी कामावर जाणार नाही ही आमची भूमिका आहे त्या पद्धतीने प्रशासनाने त्याची काळजी घ्यावी आणि प्रशासनाने आपल्या कर्मचाऱ्यांना सगळ्यांना त्यांनी संरक्षण द्यावं ही एक आम्ही त्यांच्याकडे विनंती केलेली आहे जोपर्यंत आम्हाला आमचं संरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही कुठल्याही पद्धतीने कर्मचारी कर्मचाऱ्यांना सरकारी शासनाला सहकार्य करून देणार नाही ही मात्र आमची ठाम भूमिका आहे यासाठी आम्ही सगळे एकत्र आहोत पुन्हा आम्ही तशा पद्धतीने आम्हाला आदेश आले किंवा तशा पद्धतीने माहिती मिळालेली आहे की ते जबाबदार पदाधिकारी आहेत तेच मुला पक्षाचे नेते आहेत ज्या सरकारचे ते पदाधिकारी आहेत त्या सरकारचेच ते पदाधिकारी असल्यामुळे त्यांच्याकडनं अशी अपेक्षा मुळीच नव्हती वला त्यांच्या हातात सत्ता असल्यामुळे त्यांनी खुर्चीवर बसून सुद्धा त्यांना न्याय मिळाला असता त्यांनी कर्मचाऱ्यांना मारून काय न्याय मिळवणार आहेत ते त्यांच्या आता जर सत्ता होती तर त्यांनी खुर्चीवर बसून मामलेदारकडे कलेक्टरकडे जाऊन त्यांनी तिथं कागद घ्यायला पण आता आमच्या कर्मचाऱ्याला संताप करायची काही गरजच नव्हती त्यांची कर्मचारी काय आमचा तो तिथं टेबलवर हो का काम करतो तो कोणाच्या हुकुमाने काम करतो तो अधिकाऱ्यांच्या हुकुमाने काम करतो अधिकाऱ्यांनी जर सांगितलं याला कागद देऊन टाकतो त्यांनी कागद देऊन टाकला असता आमच्या बाळगत नाही आम्ही आमच्या ताकदीवर आणि आमच्या मनोधैर्यावरती ठाम आहोत आजपर्यंतचा इतिहास आहे आम्ही पक्षीय राजकारणाची कुठल्याही प्रकारचा संबंध ठेवलेला नाहीये आमची संघटना ही पक्ष विरहित आहे आणि आम्ही न्याय मिळवल्याशिवाय स्वतः बसणार नाहीच तो कोणीही येतो संघटने संविधानामध्ये प्रत्येकाला प्रत्येकाला सारखा हक्क आहे आणि तो मत, हक्क आम्ही मिळवल्याशिवाय राहणार नाही एवढंच तुम्हाला सांगतो यावेळी महसूल कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज धुळे